नमस्कार, मी रंजना पाटील, PCR न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. गुरुवारी रात्री पोलीस स्टेशनमध्ये आगामी निवडणुका व उत्सव पोलीस व शांतता कमिटीतर्फे बैठक आयोजित करण्यात आली. तसेच होळी, चेटीचंद, गुढीपाडवा, आगामी लोकसभा या विषयावर बैठक पार पडली. चला तर पाहूया एक नजर PCR news. बातमी तुमची, नजर आमची.
सुरेंद्र पाटील साहेब, समाजासाठी थोडीशी काय करता आलं तरी जमतं.
सर, मैं कन्हैया जगदीश हूँ। यहाँ डेकोरेशन का धंधा है और मैंने 50% पब्लिक की सेवा की है। अब धंधा करना।
अभी सेवा बंद कर दिया?
सेवा भी करते हैं, मगर धंधा जरूरी है करना, क्योंकि जिसके ऊपर बोझ आता है ना।
आमच्या जॉब आहे. बँकेचे काम सर्व आवरून नंतर समाजसेवा आपल्या.
सामाजिक आहे
आज पोलीस स्टेशन या ठिकाणी शांतता कमिटी सदस्यांची बैठक, महिला दक्षता समितीची बैठक घेण्यात आली. आगामी जे सण येतात, पाडवा आहे, गुढीपाडवा, चेटीचंद सण, होळी, तसे आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात एक शांतता कमिटीची बैठक की समाजामध्ये त्यांचा शांतता कमिटीच्या सदस्यांचा शांतता राखण्यासाठी जो रोल आहे, तर ते त्याच्यासाठी आम्ही बैठक घेतलेली झाली होती. तर ते बैठक आज पार पाडलेली आहे. शांतता कमिटी सदस्यांचे काही अडचणी असेल, त्याही समजून घेतल्या आम्ही आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
अगर आपके परिसर में घट रही कोई अप्रिय घटना, तो स्क्रीन पे दिए नंबर पे आप हमें व्हाट्सअप कर सकते हैं, हम उसे पहुंचाएंगे प्रशासन तक। तो आज के लिए बस इतना ही। तब तक के लिए देखते रहिए PCR news. धन्यवाद।